सर्वांना या शुभ प्रसंगी माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. आपण
कुक्कडगावकर तानाजी.
या यूट्यूब चॅनलला तुमच्याकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाल्यामुळं आज मी दहा हजार फॅमिली मेंबर्सचा टप्पा पूर्ण केलेला आहे आणि या प्रसंगी आपण माझ्यावर एक मोठी जबाबदारी दिलेली आहे. या जबाबदारीतून पुढं प्रवास करत असताना आपलं सहकार्य आणि आपल्या शुभेच्छा या चॅनलच्या पाठीमागं असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण नेहमी सतत मला सहकार्य करत राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जावा आणि माझे जे चॅनलवरील व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ इतरांनाही शेअर करत जावा, जेणेकरून की आपला हा जो दहा हजाराचा टप्पा आहे, दहा हजाराचा टप्पा तर पूर्ण केलेलाच आहे, पण याच्यानंतरही आपण अतिशय फास्ट ग्रो करत जाऊ आणि नवीन आपला एक मोठा याच्यानंतरचा मोठा परिवार आपल्याला बनवायचा आहे आणि याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या समाजामध्ये एक चांगला संदेश देण्यासाठी, समाज जागृती करण्यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील राहणार आहोत. धन्यवाद.